पहिल्यांदा काय करायचं? फेस क्लीन करून घ्यायचा. ओके, नंतर काय करायचं? आपण काय करतोय आज? बेबी क्रीमचा मेकअप. आणि हे प्रत्येकजण यूज करतात, बरोबर आहे? कसा यूज करायचा ते मी सांगते. मॉइश्चरायझर लावायचं. त्याच्यानंतर काय करायचं? सनस्क्रीन लावायचं. मॉइश्चरायझर नसेल तर तुम्ही अलोवेरा जेल पण लावू शकता. ओके, याच्यानंतर काय लावायचं? प्रायमर. ओके, प्रायमर यूज करायचं. सेल्फ मेकअप, स्वतःचं मेकअप. याच्यानंतर काय करायचं? कोण कोण CC cream वापरतात, बरोबर आहे? आणि कोण कोण बेबी क्रीम वापरतात. पॉन्ड्सची बेबी क्रीम आणि CC cream खूप सेल्फ मेकअप करायचं म्हटलं की दोन्ही पण यूज करतात. मग काय करायचं? मी बेबी क्रीम वापरते, CC cream नाही वापरत. घ्यायची.